तर फायनली आपण आपल्या राईडला सुरुवात केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. गाड्या टाकून देता का बे मध्ये शंभूर चाटे? आपण <laughs> गपरे बोय माणूस. आपलं आत्ता ओझरच्या गणपतीचं म्हणजेच विघ्नहराचं दर्शन झालेलं आहे. चला थडीले चालनी आई झुमका वाली पोर ऐना ती थडीले चालनी. नमस्कार पब्लिक, मी निशिकांत खैरनार पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला वाटत असेल की आज आपण कुठं आलेलो आहेत. जसं तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला तर आपल्या अष्टविनायक राईडला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण ओझरला आलो आहे. तर आता ओझरपर्यंत कसं आलो ते एक मिनिटात बघा, त्यानंतर मी सांगतो की आपल्यासोबत आज राईडला कोण कोण आहे. तर निघूया. तर फायनली आपण आपल्या राईडला सुरुवात केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे की मी आकुर्डीत राहतो, म्हणजे जे मला फॉलो करत असेल त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. तर आकुर्डीतनं जेव्हा आपण जातो तेव्हा आकुर्डी गावठाणा ते गणपती बाप्पाचं मंदिर लागतं. आता आपली अष्टविनायकाची राईड आहे, तर स्टार्टिंगला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आपण नाशिक फाट्यावर पोहोचलोय. आता जे आपले मित्र आहेत म्हणजेच विवेक सर, ते आता येतीलच. तोपर्यंत आपण जो नाशिक फाटा उतरल्यानंतर पुढची जागा आहे तिथे आपण त्यांचा वेट करू. ते आल्यानंतर आपली राईड कंटिन्यू करू. तर फायनली आपण नाशिक फाट्यावर पोहोचलोय. पाठीमागे तिकडं नाशिक फाटा राहिला. विवेक सर येत आहे आता. तर जसं तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की आज सव्वीस जानेवारी म्हणजेच गणराज्य दिन. तर आज आपण आपल्या बाईकला आपला तिरंगा ध्वज, तिरंगा लावलेला आहे. अजून त्याला ओपन नाही केलेलं, पण लावलेला आहे. लवकरच आपण त्याला ओपन करू. आणि ही आपली बाईक, मागे तिरंगा. तर फायनली सर आलेत, निघूया. गणपती बाप्पा मोरया.
आपल्या राईडमधला सगळ्यात पहिला गणपती आपण बघणार आहोत तो म्हणजे ओझर इथे असलेला विघ्नहर. तर आज आपल्यासोबत कोण कोण आहे त्यापैकी पहिल्यात एक म्हणजे हर्ष जाधव, यांना ओळखता तुम्ही, या माणसाला बी ओळखता, याला सांगायचं काही गरज नाही आहे. दुसरं आहेत विवेक सर, जे आपल्याला पुण्याहून जॉईन केलेलं आहे, आणि त्यानंतर सौरभ भाऊ जे नाशिकहून आलेले आहेत साळी सरांसोबत, या माणसासोबत,
नमस्कार. हॅलो.
या माणसासोबत.
हा या माणसासोबत.
महाराष्ट्रातील आठ अष्टविनायक गणपतींपैकी पाचव्या क्रमांकाचा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नेश्वर गणपती. ओझर गणपती मंदिर हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील ओझर या ठिकाणी आहे. ओझर हे गाव कुकडी नदीच्या किनारी वसले आहे.
तर आपण आता फायनली मंदिरात पोहोचलो, तर आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ. आतमध्ये शूट करण्यास परमिशन असेल तर करू, नसेल तर मग ऍडजस्ट करा.
ओझरचा हा गणपती आठही अष्टविनायक गणपतींपैकी सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओळखला जातो. ओझरचा विघ्नहर म्हणजेच विघ्न दूर करणारा गणपती, म्हणजेच भक्तांवरील संकटांचे निवारण करणारा गणपती म्हणून देखील प्रसिद्ध आहे.
तर फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या आतमध्ये शूट करण्यास परमिशन नाही आहे, जे काही शूट केले तेवढं दाखवेल, तर थोडं समजून घ्या. तर आपलं आत्ता ओझरच्या गणपतीचं म्हणजेच विघ्नहराचं दर्शन झालेलं आहे. इथून आपल्या लेण्याद्रीला जायचं आहे, तर चला आपण इथून आता लेण्याद्रीला जाऊ. तर फायनली आपण, तुम्ही पाठीमागं बघू शकता, लेण्याद्रीला पोहोचलेलो आहे.
नाही नाही, गाडीवाले काय करतात, निघून जातात.
सीन असा झाला, आवाज रेकॉर्ड नाही झालेला. आता ते चेक करावं लागेल की आवाज का रेकॉर्ड नाही झालेला, कनेक्टर मॅच नाही झालं का काय. आता एवढा जो आतापर्यंत लेण्याद्रीपर्यंत आलेचा जो काही व्हिडिओ शूट झाला तो बिना आवाजाचा शूट झालेला आहे. आता त्या पूर्ण आवाजाला पुन्हा एकदा शूट करावं लागणार आहे. तर तिकडे गाड्या पार्क केल्या. आता जे लेण्याद्री आहे ती छोटीशी ट्रेक असणार आहे आपल्याला, म्हणजे टोटल पूर्ण पायऱ्याच आहेत. त्या ट्रेक सारखंच आहे ना, पायऱ्याच आहेत ना, मग चढत जावं लागणार आहे आपल्याला थोडंसं वरती.
ए ट्रेक वाल्या पायऱ्या पायऱ्या आहे आणि पायऱ्यांना कुठे ट्रेक म्हणतो? कशाला चढत जावं लागेल?
मग पायी पायी चालेल का उडत उडत जाशील?
पायऱ्या चढत जायचंय.
पायऱ्या चढत जायचंय तेच म्हणतो ना, पायऱ्या चढत जायचंय.
हा मग तू चढत जायचं म्हणतोय.
मी प्रॉपर लॉकडाऊन मध्ये आलो होतो एकदा.
पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला लिरीच्या <laughs> लेण्याद्रीच्या गिरिजात्मकाचं दर्शन घेता येणार आहे.
तुझ्या दानपेटीत मोबाईल टाकून दे तुझा.
आता येथे हॉटेल गिरिजाला आपण आपलं बॅग वगैरे ठेवून देणार आहे. तर जे आपल्या पाठी हॉटेल गिरिजा बघताय त्यामध्ये आपण आपले जे काही स्टफ होता म्हणजे आपल्या बॅग वगैरे ते सगळं तिथे ठेवून दिलंय आणि आपण आता लेण्याद्रीकडे वर जायला सुरुवात करत आहे. तुम्ही मागचा जो माझा व्हिडिओ बघितला असेल शिवनेरीचा, अश्विनी ताईंनी त्यांच्यासोबत केला होता, तेव्हा आपण एकदा लेण्याद्रीला येऊन गेलो होतो. पण आता पुन्हा एकदा आपण लेण्याद्रीला आलोय. तर लेण्याद्रीला तुम्हाला वरती येण्यासाठी पंचवीस रुपयाची तिकीट काढावं लागतं, कारण लेण्याद्री हे जे ठिकाण आहे हे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या अंडर येतं. तर आत्ता ऑलमोस्ट आपण अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहे, अजून थोड्या पायऱ्या राहिल्या वर चढायच्या. मग राजभाऊ, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर काही नवीन, काही विशेष?
नवीन काही नाही, फक्त आता पाच दिवस पहिला आहे आपल्या अष्टविनायक यात्रेचा. आता बघू पुढे काय काय चॅलेंजेस येतात. सगळे अजून साळी सर वगैरे मागे येत आहे.
पुढच्या महिन्यात मार्चमध्ये लग्न आहे माणसाचं, पण देवाला प्रार्थना करायला भाऊ डायरेक्ट. हां, आता ऑलमोस्ट चढून आलोय आपण वरती. इथं थोडेसे माकडे साळी सरांसारखे जे अंगावर येत आहे. काय म्हणता हर्ष भाऊ, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बघा, तर इथे अशा काही लेण्या आहेत आणि ही जी वरची लेणी त्यात गिरिजात्मकाचं टेम्पल आहे. तर आता सलग तीन ते चार दिवस सुट्ट्या आल्यामुळे ना थोडीशी गर्दी वाढायला लागली आहे अष्टविनायकाच्या दर्शनासाठी. संकष्टी पावावे स्वामी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. तर आपलं लेण्याद्रीच्या गिरिजात्मकाचं दर्शन झालंय आणि आपण भाग्यवान आहेत की आज आपल्याला आरती भेटली, दर्शन झालं.
हा हा
आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाची आरती पण भेटली. काय म्हणता आज भाऊ, बरोबर आहे का नाही? आरतीचं पण भाग्य लाभलं आपल्या नशिबी.
एक भाग्यवानच आहोत आपण.
तसेच आता इथून आपल्याला डायरेक्ट पालीला जायचं आहे, almost one hundred and eighty kilometres. बघू आता साळी तर एवढं एवढं शंभर मीटर मध्ये दोन स्टॉप घेऊन राहिला, एकशे ऐंशी किलोमीटर मध्ये किती स्टॉप घ्यायचा भाऊ. तर झालं आपलं लेण्याद्रीचं सगळं आणि आता आपण लेण्याद्रीहून निघालोय. पुढे पेट्रोल पंपावर थांबल्यानंतर थोडं काम आहे ते करू. तर चला आता. तर चहासाठी एक छोटूसा ब्रेक घेतला होता. छोटू छो म्हणतो म्हणता जवळपास अर्धा तास गेलाय आपला. इथून निघायचं आता, पुढचा स्टॉप आपला कर्जतला होणार आहे असं सौरभ दादा बोलतोय. तर बघू आता, निघूया आता इथून. तर चला आपल्या राईडला आता सुरुवात झाली. आता पुढे साडी चालताय, मागं मी आणि त्यानंतर बाकी लाईनअप सौरभ दादा आणि त्यानंतर मग विवेक सर. आत्ता आपण ज्या रस्त्याने जात आहोत त्या रस्त्यावर जवळपास दोघं साईडला सागाचे झाड आहेत आणि मधून आपला रस्ता जातोय. आता जवळपास म्हणजे आपल्याला जे दोघं मंदिरं झाले आपले अष्टविनायकांपैकी दोन, पहिले आपण केला ओझरचा विघ्नहर आणि त्यानंतर आपण केला लेण्याद्रीचा गिरिजात्मक. तर दोघांमधलं तुम्हाला सांगतो की दोघं मंदिरामध्ये आपल्याला शूट करता आलाय बऱ्यापैकी. आता इथून पुढे काय होतं ते तिकडे गेल्यावरच समजेल. ही गर्दी कशाची एवढी, यात्रा वगैरे वाटते इथे गावात. मस्त स्टॉल बिल लागलेले आहेत. चला आता गर्दीतनं गाडी कशी काढायची, मस्त एकदम. अबे एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या टाकून देता का बे मध्ये शेंबूड चाटे. काका चालताना हेल्मेट घालून चालले, फुल सेफ्टी नाही का. इकडून जावं लागेल. तर इकडून रस्ता बंद आहे ते पोलीसवाले सरांनी सांगितलं, तर आपल्याला आता इकडून जावं लागणार आहे. पण यात्रा आहे राव, मजा येते. नामपूरच्या यात्रेची आठवण येते. नामपूरकर यावेळेस यात्रेला यायचं ट्राय करणार आहे, येणार आहे यात्रेला. मस्त एकदम. गावाकडनं जातोय आम्ही आणि पूर्ण जॅकेट वगैरे, हेल्मेट वगैरे, हेल्मेटला गोप्रो वगैरे लावलेलं आहे. फुल खतरनाक पाहू राहिले लोक नाही का. अरे भाऊ गर्दीत कुठं टाकू राहिलं रे बैल. होय होय. हा साळी आहे ना एकदम हटकून वर हटकून धूळ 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 करून जाऊ राहिला. एकदम हटकून जोरात गाडी पळेल, धूळ करल, निघून जाईल. कायमचं आहे त्याचं, आजचंच नाही ते. <laughs> याची कटकट झाली. एवढी खतरनाक गर्दी, एवढे खतरनाक रस्ते जाम, बापरे. अजून पण आता इथे येऊन पुन्हा तेच झालं, रस्ते पुन्हा जाम दिसायला लागले. धूळ बघा रस्त्याने धूळ, याची कटकट चाले. जुने म्हणजे असे ह्या रस्त्याने यायचा हाच मोठा तोटा राहतो. फक्त धूळ, फक्त धूळ, फक्त धूळ. दाबला असतं या कुत्र्याने मला आत्ता. फ्युल ब्रेक का बर? माझं पण पंच्याहत्तर टक्के ओव्हर झालेलं आहे. सरांना पेट्रोल भरू द्या, आपण जाऊन थांबू पुढं. पेट्रोल भरायचं होतं साळी सरांचं, फ्युल ब्रेक झाला, पेट्रोल भरलं गेलं. आता कोणी म्हणतं इकडून जा, कोणी म्हणतं इकडून जा, पण हा रस्ता जवळचा आहे, आपण इकडून जाऊया.
हा पर्यायी रस्ता काढलेला आहे गावात यात्रा असल्यामुळे. तर आता ह्या रस्त्याने आपण जाऊ शकतो डायरेक्टली मुरबाड मार्गे कर्जतला, आणि मग कर्जतून आपल्याला लोणावळा आणि मग आपण पालीला जाणार. तर मजा येते जंगला जंगलातनं राईड करायला. तर पब्लिक म्हणजे विषय असा आहे विचारायचा, नॉर्मली मी भरपूरदा आपण बोललेलो आहे की मला पण इकडं ट्रॅव्हल कंटेंटमध्ये यायचं आहे, तर तुम्हाला आवडेल का ट्रॅव्हल कंटेंट बघायला? कारण मजा आहे राव ट्रॅव्हल कंटेंटमध्ये, खूप मजा आहे, मजा येऊन जाते गाडी चालवायला. गाडी चालवायला पण मजा येते आणि मेन म्हणजे एवढं फिरणं म्हणजे यार आपलं ड्रीम आहे पूर्ण एकदम. थोडंसं पुढं अजून रस्ता थोडा खराबच आहे, पण बघूया आता. चला. थडीले चालनी आई झुमकावाली पोर, ऐना ती थडीले चालनी. भाई अहिराणी गाणे आणि राईड एक नंबर मजा, एक नंबर एकदम. हॉटेल आहे त्यावर आपली पब्लिक थांबलेली आहे, थांबून जाऊ दोन मिनिटं फक्त. सरका थोडंसं इथं लावतो ना,
कशा त्याच्या दरवाजा समोर लावतो तिथं लावतो.
राहू द्या ना, बाजू बाजूला पाहिजे ना गाडी.
हेच पल्सरवाल्यांचं पटत नाही मला.
तर जेवण करायला थांबलो होतो, सकाळपासून फक्त नाश्ता केलेला होता, तर आता जेवणाला थांबलोय. आतमध्ये ऑर्डर दिली आहे पाटील.
ए हवे.
कॉलवर बिझी राव, काय माणसं आहे काय
हा मी कॉलवर बिझी तो का आहे बायका दोन दोन तुझे दोन दोन आहे तुझी, बरोबर ना?
बायका ना. ठीक आहे ठीक आहे, दोन दोन आहे ओके. याची याच्या दोन.
तुझी तुझी तुझी.
तर जेवायला मेन कोर्सला ऑर्डर दिली, पण आधी मसाला पापड मॅन्डेटरी. तर फायनली आपलं पूर्ण जेवण झालेलं आहे आणि आता आपण <laughs> गपरे बोय माणूस. तर आपलं जेवण झालेलं आहे आणि आता जी उरलेली पुढची राईड आहे आपल्याला पालीपर्यंत जायचं आहे, तर आपण त्यासाठी निघू. तर आपली जी उरलेली राईड आहे आपण त्यासाठी निघू. आणि हे बघा असा मस्त असा सनसेट होतोय. निघूया आपल्या राईडला. खूप मस्त असा सनसेट झालेला आहे. जेवण खूप छान होतं पण तिथलं एक नंबर एकदम. फायनली कर्जतमध्ये प्रवेश आपण केलेला आहे.
मी बघत नाहीये, गाणे चालू आहेत. तर आता जी राईड होते ती आपली थोडी रात्रीची राईड होते, कारण विषय असा आहे आपल्याला पाली जायला थोडा उशीर झाला, ते मध्ये यात्रा होती ना त्यामुळे. आता चला पालीला पोचल्यावर भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तर आपण फायनली पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरात पोचलेलो आहेत. जसं ओझरला विघ्नहर, लेण्याद्रीला गिरिजात्मक, तसाच पालीला बल्लाळेश्वर, म्हणूनच बल्लाळेश्वर गणपतीचं देऊळ आहे. तर फायनली आपण बल्लाळेश्वर गणपती मंदिरात पोहोचलोय. जसं तुम्हाला सांगितलं मोटो ब्लॉगवर, ह्या शॉपवर आपण चप्पल बूट ठेवलेले आहेत, आपले सामान बाकीचं पण. तर आता आपण जाऊया बल्लाळेश्वर गणपतीच्या मंदिरात. असं काही मंदिर आहे.
बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील पाली गावात असलेले गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक. गणेश पुराणातील अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातील हा एक असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने म्हणजेच बल्लाळ नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम असा भक्त होता.
तर विषय असा आहे, आज आम्हाला भाग्याने दोन दोन आरत्या घ्यायला भेटल्या. त्यापैकी एक म्हणजे लेण्याद्रीची, जी तुम्हाला सांगितलीच, तुम्ही पण बघितली लेण्याद्रीची आरती. आणि आज आता इथे जेव्हा आम्ही आलो पालीला बल्लाळेश्वराच्या मंदिरात, तेव्हा पण आम्हाला आरती बघायला भेटली. म्हणजे आरतीचं भाग्य लागलं आमच्या नशिबी की दोन अष्टविनायकाच्या आरत्या झाल्या. तुम्ही काय सांगाल का?
खरंच अं, अष्टविनायक यात्रा आम्ही जी करतोय त्यात आम्ही खरंच आता कुठेतरी असं मनाला वाटतं आम्हाला की आम्ही खरंच ते सक्सेसफुल आहोत, कारण की जिथे जातोय तिथे आम्हाला एकतर सुखरूप तर पोहोचतोय, दर्शन तर व्यवस्थित मिळतच आहे आणि प्लस आरतीही मिळते.
सक्सेसफुल आहे आमची यात्रा तसं दर्शन पण व्यवस्थित आहे
तर ते आम्ही खरंच भाग्यवान होतो असं आम्हाला आता जाणवतंय.
असं जाणवत आहे, असं की अष्टविनायक यात्रा आमची व्यर्थ नाही जाते, असं सार्थकी जाते असं.
<laughs> व्यर्थ नाही जात.
तर आपलं आत्ता बल्लाळेश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि आता त्या साईडला जे मंदिर आहे जे तुम्हाला आधी दाखवलं, आपण आता त्या मंदिरात जाऊन तिथलं दर्शन घेऊन येऊ. तर आपलं आत्ता या गणपती बाप्पाचं इकडच्या मंदिरातलं पण दर्शन झालेलं आहे. आता इथून आपल्याला जे महडला महडचा वरद विनायक आहे तिथे दर्शन घ्यायला जायचंय. तर चला निघूया आता वरद विनायकाकडे.
तर आपण आता फायनली वरद विनायकाच्या दर्शनासाठी निघालेलो आहेत. आताच बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं आणि आता इथून खोपोलीकडे म्हणजेच महडकडे वरद विनायकाच्या दर्शनाला जायचं आहे. आता ऑलमोस्ट अजून चाळीस किलोमीटर आहे, म्हणजे आपल्याला जायला अजून जवळपास एक तास लागेल, कारण रस्ता अंधाराचा आहे, आपल्याला जोरात गाडी चालवता येणार नाही. तर आपल्याला ऑलमोस्ट अजून एक तास लागेल, एक तासात तिथे पोहोचू. आज रात्री तिकडे स्टे करायचं आहे. तर आता आपण हायवेला लागलेलो आहेत. इथून जवळपास ऑलमोस्ट दोन किलोमीटर आहे आपल्याला महडचा गणपती. आपल्या सगळ्या गणपतींमध्ये फक्त वरद विनायकाचं जे मंदिर आहे महडचं, त्या मंदिराचा रस्ता थोडासा खराब आहे. थोडासा नाही, थोडा जास्त म्हणता येईल, थोडासा खराबच आहे. कारण खड्डे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसताय का नाही माहीत नाही, पण बरेच खड्डे आहेत. हे दोघं तिघांच्या गाड्या क्रुझर बाईक आहेत, माझ्या माझी स्पोर्ट्स बाईक आहे, तर माझी खड्ड्यांमध्ये नीट चालत नाही, यांची मस्त चालते चाले. पोचलो आपण वरद विनायकाच्या मंदिरात फायनली. तर भक्तनिवासाबद्दल विचारून घेतलं तर तिकडंच जायचं आहे. आधी भक्तनिवासला जाऊन काय करणार आहेत आपण, आता बॅग वगैरे ठेवून देऊ, त्यानंतर वरद विनायकाच्या दर्शनासाठी येऊ, कारण एवढं बॅग वगैरे एवढं सगळं जाम, खूप जाम होऊन जाऊ आपण, त्याच्यामुळे. तर फायनली आपण रूम घेतलेली आहे, एवढी अशी काही रूम आहे. तर रूम घेतलेली आहे गणेश कृपा लॉज म्हणून इथे एक लॉज आहे. भक्तनिवासला गेलो होतो तर तिथे नऊशे रुपयाला रूम होती सहा जणांसाठी. इथे पण त्यांनी त्याच रेटला आपल्याला रूम दिलेली नऊशे रुपयामध्ये सहा जणांसाठी. तर हा इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, जर तुम्ही आले तर नक्की एकदा संपर्क करू शकता. तर आता रूमवरनं निघून आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलोय.
अरे यार.
आता आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ आणि त्यानंतर बघू की इथे जवळपास कुठे काही जेवायला भेटतं का असं.
वरद विनायक हे रायगड जिल्ह्यातील महड गावातील गणपतीचे देऊळ आहे. अष्टविनायकात चौथा गणपती म्हणून महडचा वरद विनायक ओळखला जातो. या गणपतीच्या एकदम जवळ जाऊन पूजा करता येते. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचे सांगितले जाते. गणेश येथे वरद विनायक म्हणजेच समृद्धी व यश देणारा या स्वरूपात राहत असे. सतराशे पंचवीस साली कल्याणचे सुभेदार रामजी बिवळकर यांनी येथे देऊळ बांधले आणि महड गावही वसवले.
तर तिकडे मेन गणपती मंदिर राहिलं वरद वरद विनायकाचं. तर इकडे महादेवांचं एक मंदिर आहे, मंग मंगलेश्वर महादेवांचं इकडं मंदिर आहे. तर या मंदिरात आधी आपण पाय पडू.
तर आपलं प्रॉपरली दर्शन झालेलं आहे. जर तुम्ही कधी अष्टविनायकाला आलेत तर याल तर सायंकाळच्या वेळेसच्या, जेणेकरून तुमचं दर्शन एकदम प्रॉपरली होईल. आता आमच्या जवळपास साडे दहा अकरा वाजलेले, डायरेक्टली मंदिरात जाऊन आमचं दर्शन झालंय. तर सायंकाळच्या जेवणाचा आपला हिशोब असा आहे: कोल्हापुरी ठेचा, लोणचं, खुरसाण्याची चटणी.